हॅलो नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी सांगणार आहे 3 किलो मसाल्याला प्रमाण. आता झाला आहे उन्हाळा, मलाच उशीर झाला आहे, पण मी दाखवते. जर कोणाची राहिली असेल तर त्यांनी ह्या प्रमाणात मसाला घ्या. तर आता चला बघूया आपण. एक मिनटं, हे बघा, ही माझी मिरची, हे बघा ही मिरची आणि ह्यात आहे पावशेर ही बेडगी, ही गुंठूर, ही 3 पावशेर आणि ही लवंगी ही 2 किलो. असा हा मोठा टब भरून मी मिरची आणली आहे आणि ती आता सुकवायचं काम चालू आहे. सुकली आहे थोडीशी, असा आवाज पण येतोय, पण थोडं अजून एक त्याला ऊन दिलं ना अजून चांगली सुकल आणि मग तिला न्यायची. तर त्यासाठी त्यातनं ते पण अजून एवढे बी त्याच्यात निघालेत, ते स्वच्छ करायचे अजून थोडेसे केलेत, खूप तिखट आहे. त्यासाठी घेतला मी हा लसूण 3 किलोला 3 पावशेर प्रमाण. हे बघा, ह्याला तेल लावून ठेवले, उद्या साफ करायचं. आणि हे धनं 3 किलोला 3 पावशेर. तर हे वाळवून ह्याच्यात ठेवलं का तर सादळून म्हणून. आणि हे मीठ घालायचं. तर 3 किलोला मी 2 किलो 2.5 किलो असं मीठ घालणार आहे. थोडंसं वरती पाहिजे. आमच्या इकडं 3 किलोला 3 किलो म्हणलं तरी मीठ घालतात आमच्या इकडं. तर असं परत मी ते 3 किलोला 3 पावशेर खोबरं आहे, प्रत्येक किलोला पावशेर घालायचं. तर खूप जास्तीचा मसाले यंदा मी करायला घेतला. आता मसाले दाखवते काय काय काय. तर मी कधी पण मसाले असे रस्त्यावर असतात ना बाजारात ते घेत नाही, असे पॅकिंगचे मसाले आणते. त्यामुळं काय होतं, मसाल्यांचा वास गेलेला नसतो, चांगले मसाले राहतात. तर दाखवते मी तुम्हाला खूप सारा मसाला. हे बघा तीळ, हे पावशेरचं पॅकेट, हे अर्धा पावशेर, हे 1.5 पावशेर तीळ घालणार आहे मी. आमच्या इकडच्या पद्धतीत करते, तुमची कशी पद्धत आहे सांगा मला. हे बघा, हे तमालपत्र हे एवढं घालणार आहे. हे 2 तोळ्याचं एक पाकिट आहे, म्हणजे 6 तोळे. हे अर्धा पावशेर हळदीचे गंडे आहेत, गंडे, हळकुंड नाहीत, गंडे गंडे घालतो आम्ही, हे तळून घालायचे. आणि हे जिरं, हे थोडं कमीच घालणार आहे, पण हे जिरं असं घालायचं. परत शहा जिरं काय मला भेटलं नाही, मग अशा मी एक एक तोळ्याचे असे 4-5 पाकिट आणल्यात बघा. हे शहा जिरं एक छटाक होणार. ही सुंठ अशी घालणार आहे. 1 किलोला 1 तोळा, 2 तोळे, तर असे 6 तोळे होतील 3 किलोला. तर बाकीचे हे बघा मसाले, हे दगडफूल, परत मी हां ते दगडफूल आहे, हे परत हे बदाम फूल, ही मिरं, हे मिरं पण 6 तोळे, ही लवंग, ही नागकेश्वरी, परत हे त्रिफळ लिहून घ्या जर तुम्हाला. ही रामपत्री, ही मोठी वेलची, ही मोठी वेलची 2 तोळे. हे पण त्रिफळच आहे. ही दालचिनी मी 6 तोळे आणली. वेलची पण घालतो आम्ही. हे पण त्रिफळ ह्याचीच आहे. आणि ही बडीशेप, बडीशेप पण मी घालणार आहे. आणि राहिली मेथी, तर मेथी माझी किचनमध्ये आहे, तर मी त्यातलीच एकदम आणत असते मी किचनसाठी मेथी, तर ती मेथी घालणार आहे. तर असा हा माझा मसाला. तर बघा हा मसाला आहे सगळा माझा, हे माझं सगळं सामान. तर सांगा काय काय अजून त्यात आहे. तर मला वाटतं सगळं मी सामान घेतलंय बरोबर. तर नवीन कुणी असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मसाला केल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण झालेला दाखवेन. चला बाय.